Cake कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Sujata and Ganesh, happy birthday to you. तुम्हा दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचे, भरभराटीचे, संपन्न आणि आरोग्यदायी जावो अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचा चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बुवा केला.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.
आणि भावांनो, आज ज्या ज्या मित्रांचा वाढदिवस आहे त्यांना पण माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.